ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.
अजून कोणाला स्तोत्र वाचनाबद्दल काहीही शंका असेल, अगदी तुम्हाला असं वाटत असेल की हे काय मी मूर्खासारखा प्रश्न विचारतोय का, असं अजिबात मनात आणू नका.
त्यामुळे मी तुम्हाला आता एक सांगतो, पुढे ऐकून या, ऐकून या. मी पण कोणाचे प्रश्न आले काय आले त्यांनी मला डायरेक्ट हिला फोन केला तरी चालेल किंवा कोणाला फोन केला तो मला विचारला तरी चालेल. त्याच्याकडे नेहमी एवढी सभा मारायला नको. नाही सांगा त्याला.
तो विचारतोय की म्हणजे कोणी प्रश्न विचारला आहे, 2:30 वाजताचं स्तोत्र वाचन आहे रात्रीचं पहाटेचं, तर त्याचं महत्त्व काय ते देखील विशद करावं.
हे खरंच तुम्हाला सांगितलं, अडीच वाजताचं काय आहे ते आता माझ्यासारख्यानी किंवा मीच म्हणा असं काही केलं असेल. मुसलमानांच्यात अशी म्हण आहे, औरंगजेब 2:30 वाजता तो नेहमी आपली करायचा. तो आपली पिकाची पठण कुराणचं वेळ 2:30 वाजता, 2:30 वाजता. आणि त्यामुळं त्या मराठ्यांचा राजा त्याला पकडून आणताना सांगा म्हणजे हे सगळं तो इकडे याचा त्याला 2:30 वाजता सगळीकडे यश मिळत गेला. तो मेल्यानंतर सगळे गेलं. पण 2:30 वाजता म्हणून आपल्याकडे ब्राह्ममुहूर्त म्हणतात. ब्राह्ममुहूर्तावर जर तुम्ही केले तर पण ते आपल्याला 2:30ला आज गेलं, आता गेले की दुपारी झोप येणार. 2:30ला गेलं तर दुपारी झोप येणार, म्हणजे शाळा गे मधी. कळलं का? माझं काही म्हणणं नाही, 2:30ला केलं तर त्याला पावर येते, पावर त्याला येणार. 2:30ला जे करता ना ते पावर येते.
पण दादाजी आपण नेहमी सांगतात की भक्ती अशी करा निर्भय होऊन, आणि दुसरं म्हणजे नेहमी सांगतात की आईच्या मांडीवरती जसं सहज खेळतो तर तसं सहज.
आता काय होतं माहिती काय, तुम्ही 2:30ला करता की नाही म्हणजे पावर येतोय. आपल्याकडे पावर नको, तुम्ही sadguru तुम्ही काय देणार ते द्या, आम्हाला पावर नको असं म्हणत नाही, जे द्यायचं ते तुम्ही द्या. पण 2:30ला केलं की मग सगळं काय होतं, दुपारचा वेळ गेला फुकट, शाळा गेली, हे गेलं, घरातले लोक ओरडायला लागले. हां, कधीतरी तुम्ही म्हणा रविवारी वेळ आहे काय 2:30ला केलं तर चालतं या, पण दररोज करा असं मी म्हणणार नाही. द्या बोलायला.
दादाजी तिकडे धनश्री आली आहे, तिला काहीतरी विचारायचं आहे. Mike please.
कोण?
धनश्री शिरसाट. ती देईल इंट्रोडक्शन.
काय काय धनश्री काय?
वेगळं आहे ते पण सांग.
नमो नमः. माझं नाव धनश्री शिरसाट आहे. दाजी, मला विचारायचं होतं की स्तोत्र आपलं ऑडिओ स्तोत्र पण आहे, ऑडिओ जे रेकॉर्डिंग आहे स्तोत्राचं, तर अनेकदा असं होतं की सकाळी खूप लवकर इव्हेंटसाठी निघायचं असतं, तर मी स्तोत्र ऑडिओसुद्धा वाचते कानाला लावून, तर तेही म्हणजे किंवा आपण स्तोत्र घेऊन वाचणं हे म्हणजे काय केलं पाहिजे असं की नुसतं ऑडिओनी ऐकलं दादाजी स्तोत्र तर?
वाईट नाहीच हो. तो नाही वेळ नाही, ऑल राईट. आणि सारखं तुला वाटत ओम श्री सद्गुरू श्री समर्थाय नमः म्हण बस. क्वेश्चन is राजा दादाजी म्हणत, have you forgotten me? नाही. ही हे तुमच्या हृदयात आहेत, तू हे ऐकतेस बस की, that's all. आता देखील लोकांनी म्हटलं वाचलेलं नाही तसे बस लोकांनी आता सद्गुरूंचं झालं त्यांचं. कुठेही करून Sadhguru should be in your heart. काही करा, नाही वाचता आलं, सद्गुरू तुझ्या हार्टमध्ये पाहिजे.
कारण सगळीकडे दादाजी मी स्तोत्र हे सगळीकडे कॅरी करते, स्वतःबरोबर घेते मी स्तोत्र, पण कधी कधी आता स्टेजवर आहे तर मला माझी बॅग पर्स घेता येत नाही, तर मी सतत कानात दादांचं नामस्मरण किंवा स्तोत्र वाचन मनातल्या मनात मी दादाजी करते ऑडिओ लावून.
हा याचा अर्थ असा की ज्यावेळी तुम्ही स्टेजवर असता हे करता त्यावेळी तुम्ही नामस्मरण करू नका. It is Dadaji who is making you to talk there on the stage. त्यामुळे दादाजीच तुमच्या मार्फत ते सगळं काय येतं, त्यामुळे त्याच्याकरता दादाजींच्याकरता हे वेगळं वेगळं करू नका. कळलं? You do it once in the day. स्तोत्र केव्हाही तुला वाटत, पण टाईम should be regulated. सकाळी उठल्यावर मग काय ते
जी दादाजी. आणि दादाजी अजून एक प्रश्न होता की आपण पारायण म्हणतो की एका वेळेस सतत म्हणजे बॅक टू बॅक असं पारायण करायचं की दिवसातून 5 वेळा असं केलं तरी चालतं? म्हणजे मला
प्रश्न काय हे तुम्हाला मी सांगतो. हे तुमचं हिंदू धर्म का बुडाला? ज्या एकट्या सेक्टरकडे, ब्राह्मण सेक्टरकडे हे सगळं होतं. मग ते म्हणत इतकं करा, तितकं करा, घरात शिवू नका, त्याच्याशी हे करू नका, याचं सगळं गेलं. तुम्ही डोंट त्याच्यावर तुम्ही कायदा करूच नका हो. तुम्ही आई वडिलांना विसरता काय? पतिदेवांना विसरता का? मुलांना विसरता का? का तुम्ही सारखं आई आई करताय, तर नवरा सारखं सारखं नवरा किंवा मुलांसारखं. Dadaji should be in your mind. ती स्टेज तुम्ही दररोज दादाजी वाचायला गेला, दादाजी इन your mind. कामात आहेत, दादाजीच ते करून घेत आहेत. ते काम तुम्हाला दादाजीने सांगितलं पाहिजे. तुम्हाला वाटतं की मला ह्याने काम मिळून, दादाजीच काम देते. ऑल राईट, सद्गुरू तुझी इच्छा चालेल, that you do.
जी दादाजी.
नेहरूला एवढं मिळालं कसं? नेहरूच्या आईने केवढं केलं होतं.
ते येतच ते. तुम्ही जितकं करता तितकं Sadhguru तुमच्या हृदयात आहे. कळलं? Don't forget him, एवढंच माझं म्हणणं.
जी दाजी, धन्यवाद दाजी.
जा. अरे हाही दाढी मला आहे की रे. बरं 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 बरं. काय इतकं लहान बसून मी त्याला हात देखील लावू नये, नाही तर उद्या करोड केस आमच्यावर, माझ्यावर हात लावला काय जायचं. हा कलर रे, कलर कलर रे. तीच तूच तो वाचतो का तो? नाही.
दादाजी, नामस्मरण दररोज करतो मी, स्तोत्र अजून लिहिलं नाही, पण त्याची इच्छा आहे स्तोत्राची.
माथे बाय कुठलं का काय करतोय आडनाव काय?
परितोष कोपीकर. कोपीकर.
कोपी ते बोलायलाच आहेस तू? करेला येते तुला?
नाही, वडिलांनी रे
बरोबर बरोबर. दररोज वाच की रे थरकधीच असतो तो.
तू स्तोत्र दिलं दररोज वाचून त्याची
स्तोत्र हा जा तो तू वाच, मग कार्याने येतो मग तुला.
स्तोत्र माझ्या पर्स.
नाही ना, पण तो मराठी बोलतो.
कुठलं गाव तुमचं? कोकणीतलं हे काय स्तोत्र वाचा. हा वाच. काही असं ते मला विचार. तुम्ही राहता कुठं? कुठं आलं?
कोणाला बानी
मुले म्हणून विचार केला मुले म्हणून
मी इथे आले तरी तो जाऊ शकतो.
जातेस बादर. हा जा जा. आणि मग आता बघ काय होते ते. जा.
नरदेह को जाने घर वही adaneshwar मंदिर, हा हिंदीत प्रश्न आलेला आहे. नरदेह जाणावे घर त्याची adaneshwar मंदिर, तर त्याच्याबद्दल आपण थोडंसं त्याचा अर्थ.
अहो म्हणजे काय खरं तर म्हणजे दादाजी तुमच्या हृदयातच आहे. खरं म्हणलं तुम्ही म्हणजे ते एक मंदिर आहे. दादाजी तुमच्या हृदयात आहे, तुम्हाला कळेल. आता या त्यांच्या हृदयात दादाजी आहे, कळलं का? सांगा. पण आता काय आहे, आता ते तिचा नवरा आला तर तो कोण आता काय तुम्हाला त्याला सगळं तुझ्या बायकोच्या हृदयात दादाजी आहे, तो घाबरतो, मग त्याला हात लावायला देव हात देवाला कसा हात लावायचं? ते आता आले ते बायकोला हात लावायचं म्हणजे ते नाही तर नेहमी बायकोला हात लावणार. आता त्याला कळलं की बायकोच्या हृदयात दादाजी आहेत, तो हात दादाजीला लागला तर माझा काय ते कोप होईल. गप बसत सांग त्याला. तो पुढे गेला तो.
हो हो, आता तिकडे पाठी स्थान
काय व्हायचं त्याची भानगड इकडे त्याला आपल्या त्याची भानगड त्या बायकोच्या हृदयात दादाजी आहेत, त्यामुळे तो घाबरतो त्याला हात लावायला.
इथे या, पुढे या.
तो माझ्या पुढ्यात तो हा घाबरतो, लोक त्याचे दादाजी कधी होईल म्हणून तो घाबरतोय. तो अगदी गरीब आहे तो, तर तो नाही घेतलं नव्हतं त्यानं.
ते म्हणतात आहे की जर धनश्रीच्या हृदयात sadguru आहेत तर मी त्यांना हात कसं लावू?
घाबरला तो.
मग माझं स्थान कुठे गेलं?
माझ्याशी माझ्यामुळे घात हात त्याने घातही लावला नाही. तो माझा होता गरीब अत्यंत सेन्सिटिव्ह आहे तो पोरगा.
म्हणून तुम्ही तिच्यापासून लांब लांब राहतात आहे का?
नाही ना, असं काही मनात नाही ना?
काय ते काय इकडे ये इकडे. तो इतका सज्जन मला फार आवडला तो. अत्यंत तुझ्याशी वागताना देखील कसं सज्जन आहे, खरोखर सज्जन आहे तू. या ये माझ्या बाळा, कॉपी करतो. हा आवडलंच मला. हा चांगलं होणार तुझं, चांगलं होणारच मग. हा माझ्या बाळा डोळ्यात पडला मग त्याच्या. मी तुला मला सांगितलं ही दुष्टा ये ये ये. हा काय ही माझीच मुलगी आहे, हा लक्षात ठेव. काय तर किती वय वाटलं सांग, असेच चांगले राहा. हां आणि मग तिला काय होते ते मला सांग, सांग मला तू कसा चांगला आत्मा येतोय बघ. ज्यावेळी तुम्ही स्तोत्र वाचता ना तुम्हाला खरं सांग, त्यावेळी चांगले आत्मे त्या आई त्या मुलीच्या पोटात येतात. का नेहरू
मग कसं?
नेहरू म्हणा की आई अशी आत्ते चांगली आत्ते यायची असेल तर तुम्ही स्तोत्र वाचता पाहिजे.
दादाजी, तुम्ही मला माहिती नाही तुम्ही माझ्या मनातलं कसं ओळखलं, पण हाच प्रश्न मला प्रेरणाताईला पण म्हटलेलं की मला विचारायचं आहे दादाजींना की दादाजी इतकं म्हणजे कामाचं प्रेशर, सगळं खूप टेन्शन्स असतात आणि ह्या अशा ह्याच्यामध्ये बाळ करणं म्हणजे तुम्ही म्हणता की चांगली आत्मा, पण दादाजी मला असं वाटतं की मी चांगली आई होऊ शकते का, मी दिसतो करू शकते का?
बेस बेस तू बघ काय रे तुझा एक
त्यामुळे मला खूप भीती वाटते दादाजी.
नाही कसली भीती, गाप भीती कसली तुझी? अरे दादा भीती कसली, इकडे रे चढणार इकडे ये. भीती भीती बायकोला मला रागवतोस काय तू कधी? नाही ना, चांगलं होणार रे माझ्या मला. बघ आता काय ते होतं ते मला, मी तुला मागाशी सांगितलं, तुझ्या हाताला पोटाला हात लावून सांगितलं मी, काय सांग म्हणते मला सांग. हां जा,
कलियुग आहे ते मला भीती वाटते कसं होईल सगळं, तुम्ही म्हणता कलियुग आहे आता.
काही नाही तुझं काय काय मी आहे हे बघ आता नाही
पण उपाय कलियुगातील कला थांबवण्याचा त्याचं अस्त्र आपल्याकडे आहे.
काय ते.
तिने आता म्हटलं की ह्या कलियुगात कसं मुलाला जन्माला घाल म्हणजे येणं हे टेन्शनवाला काम आहे.
अरे चांगलाच आत्मा येणार तुझ्याकडे या, अत्यंत चांगला आत्मा येणार. आम्ही असू नसू चांगला आत्मा येणार. बघा लहान आहे पण चांगला आत्मा येणार. पण तो तो असं म्हणजे तो ह्या हा वाचतो का? हां, नाहीतर तुझ्या डोळ्याचं तू वाच माझ्या तू गीत भावनाचे म्हणजे याच्या डोळ्यातच तू स्तोत्र, हिच्या डोळ्याकडे बघितलं की स्तोत्र वाचन झालं असं काय आहे का त्याचं? मग तो तो असं माझ्या बहिणी मगाशी तो घाबरला वाटतं, तो तो घाबरलेला आहे काय? नाही ना? ये चांगला आहे गेली अगदी स्तोत्र वाच झालं. हां चांगला आत्मा आहे पकडे बघ. हे तुला वयाच्या 50 वर्षी कळला आत्मा
जी तुम्ही म्हटलं की हा वाचतो का, ॲक्च्युली लहानपणापासून त्याच्या आईवडिलांनी सांगितलं की हा देव कर, तो देव कर, तो देव कर, तर तो नेहमी कन्फ्यूज राहिलेला आहे की कुठच्या देवाला फॉलो करायचं. आणि आत्ता जे तुम्ही सांगितलं म्हणजे त्याला विश्वास आहे सद्गुरूंवर, पण दादाजी तुम्ही स्तोत्र दिलं नव्हतं ना, तुम्ही सांगितलेलं तू नामस्मरण कर, आज तुम्ही त्याला स्तोत्र दिलं ना दादाजी.
काय पण काय काय आणि तू बघ काय ते बघ, मी काय सांगत नाही. आणि तो आत्मा एवढा मोठा होईल मी काही सांगत नाही. तो आत्मा काय होतो की वयाच्या 50 वर्षी तुला दिसेल, तो मोठाच होणार.
दादाजी.
चांगले आत्मे शोधत असतात आम्ही कोणाच्या पोटात यावं. ज्याच्या घरात स्तोत्र असतो त्याच्या घरात तो पूर्ण
पण हेच ग्रह तारा.
पंडित धरून येतात त्यांच्या घरात इथे चांगले आत्मे सगळ्या पंडित ह्याचं त्या आईचं दिलं पुस्तक दिलं होतं, ना खंत ना खेद. बघ पोटात चांगले आत्मे येतात. जा.
ॐ श्री सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.